नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूबमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की भुईमुग पिकासाठी आपण 100% अनुदान बियाणावर आपण कशा प्रकारे अर्ज करायचे, संपूर्ण डिटेल व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. सर्वात पहिले आपल्याला MahaDBT साईटवर यायचे. या साईटवर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला सर्वात पहिले आपला फार्मर ID प्रविष्ट करून घ्यायचा आहे. फार्मर ID प्रविष्ट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला रजिस्टर मोबाईल नंबरवर OTP पाठवण्यात येईल. तो OTP या ठिकाणी आपण टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बघा OTP जो आहे तो तपासून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला बघा MahaDBTचं मेन पेज या ठिकाणी ओपन झालेले आहे. तुम्ही खात्री करा की तुमची 100% प्रोफाईल पूर्ण झालेली पाहिजे. नाही असेल तर खाली स्क्रॉल करायचे आणि त्या ठिकाणी आपली कास्ट सबकास्ट टाकून घ्यायची आणि आपली प्रोफाईल पूर्ण करून घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी बघा डाव्या साईडला घटकासाठी अर्ज करा आपल्याला ऑप्शन दिसते, त्या बटनवर आपण क्लिक करायचे. त्यानंतर आपल्यासमोर असं इंटरफेस या ठिकाणी ओपन होते. तर या ठिकाणी बघा आपल्याला बियाणे वितरण प्रात्यक्षिक घटक या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. 3 नंबरचा ऑप्शन आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा आपल्याला संपूर्ण माहिती या ठिकाणी आपला जिल्हा, नंतर आपलं फार्मर ID, त्यानंतर आपला गट क्रमांक, संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसते. त्यानंतर आपण या ठिकाणी बघा आपला हंगाम निवडून घ्यायचे. तर हंगाम बघा उन्हाळी आपण निवडायचे. त्यानंतर या ठिकाणी घटक आपल्याला प्रमाणित बियाणे व वितरण या ठिकाणी निवडायचे. त्यानंतर पिकाचा प्रकार आपण या ठिकाणी निवडायचे, गडीत धान्य. त्यानंतर पीक या ठिकाणी बघा आपल्याला भुईमुग आणि तीळ या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन दिलेले आहेत. तर आपण ज्या घटकासाठी अर्ज करणार ते एक ऑप्शन आपण निवडायचं, भुईमुग किंवा तीळ. त्यानंतर या ठिकाणी बघा आपल्याला हेक्टरमध्ये टाकायचे, आपली जेवढी जमीन असेल तर तेवढी या ठिकाणी, म्हणजे तुम्हाला जेवढी पेरणी करायची असेल एक हेक्टरसाठी म्हणजे 150 किलो एवढं आपल्याला बियाणे भेटणार आहे. तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही या ठिकाणी टाकायची. त्यानंतर खाली बघा जतन करा, तर जतन करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. कारण की या ठिकाणी मी पहिले आधीच एक अर्ज करून ठेवलेला, तर माझं या ठिकाणी असं आलेलं आहे. तर तुमचं अर्ज सक्सेसफुल झाला असा तुम्हाला मेसेज येईल मित्रांनो. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.